कल्पनेच्या साम्राज्यात कल्पनेचाच कुंचला घेऊन कल्पनेचेच सद्गुरू चितारून कल्पनेतच सगळं त्यांच्यापाशी पोचवून आपण त्यांचे शिष्य आहोत अशी डिंग मारण्यामध्ये कोणताही पुरुषार्थ नाही. ती आत्मवंचना आहे, ती स्वतःची केलेली फसवणूक आहे. या पलीकडे आणि त्या फसवणुकीपोटी जे काही कर्मभोग आपण पुन्हा निर्माण करत असतो त्या पलीकडे आपल्या पदरात काहीही पडत नाही. जन्म असेच्या असे वाया जातात आणि जन्म वाया जरी गेले तरी सुद्धा त्यामध्ये थोडंफार का होईना कुठेतरी पॉझिटिव्ह काम प्रत्येक जण करत असतो. मी असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही शंभर टक्के निगेटिव्ह आहात. शंभर टक्के पॉझिटिव्ह तर नाहीच आहात, पण शंभर टक्के निगेटिव्ह पण नाही आहात. पण जे काही थोडासा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा खेळ आतमध्ये चालू असतो त्याच्यामध्ये क्रेडिटला जे पडतं ते पॉझिटिव्ह आणि डेबिटला जे पडतं ते निगेटिव्ह. मग ह्या पॉझिटिव्हचा संचय जेव्हा जेव्हा प्रत्येक जन्मामध्ये वाढायला लागतो ना, त्यावेळेला कुठेतरी तो घडा जेव्हा भरून येतो त्याच वेळेला मग तो शिष्य तयार झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि तो तयार म्हणजे कसा की त्याला परिसस्पर्श तर लाभावाच लागतो, त्याशिवाय तो पूर्ण तयार होतच नाही. मग जेव्हा ही तयारी होते तेव्हा अनंत जन्म गेलेले असले तरी सुद्धा हे अवतारी पुरुष त्याच वेळेला आपल्या अंतरंगामध्ये प्रवेश करतात, शरीराने आपल्या सन्निध येतात. आणि अवतारी पुरुष जरी देह सोडलेले असले तरी सुद्धा ते सूक्ष्मामध्ये अतिशय प्रभावीरित्या महाप्रभावीरित्या कार्यरत होऊन तुमचा उद्धार करतात. पण ह्याला पेशन्स लागतात, ह्याला पेशन्सचा डाव म्हणतात. लोक सहज म्हणतात परमेश्वराला की नको रे बाबा, आता ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातनं सोडव मला, मला नको पुढचा जन्म. अतिशय चुकीचं विधान आहे. जन्म मृत्यूच्या चक्रातनं सोडव असं परमेश्वराला कधीच सांगू नये, सत्पुरुषांना कधीच सांगू नये. त्यांना उलट सांगावं, मृत्यू आणि जन्माच्या चक्रातून मला कायमचं सोडव. आता हा शब्द इकडचा तिकडे केल्यामुळे काय घडतं, तर जन्म आत्ता चालूच आहे ना, आपला आता जन्म झालेला आहे, आपण देहात आहोत, अस्तित्वात आहोतच की नाही. मग ह्या अस्तित्वाला जन्म झालाय त्या अर्थी कधीतरी मृत्यू आहेच ना, आणि तो मृत्यू अटळ आहे. फक्त तो भविष्यात कधी लिहिलाय त्याची जाणीव नसल्यामुळे आपण बिनधास्त आयुष्य जगत असतो. पण ह्या आयुष्याला ज्या दिवशी मृत्यू आहे त्या मृत्यूनंतरच तुमच्या भऱ्या वाईट कर्मांच्या नुसार कर्मानुबंधिनी मनुष्य लोके असं जेव्हा पंधराव्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे ना भगवंतांनी, मग या कर्मबंधनाच्या फेऱ्यामध्ये इतकं काही अडकलेलं आहात तुम्ही. मग त्या कर्मातनं जेव्हा सुटायचं असेल तर आता ह्या देहाला मृत्यू आल्यानंतर ती कर्म जर बरी वाईट काय असतील ती त्या पद्धतीने जर तुम्हाला पुढचा जन्म येणार असेल आणि तो जर नको असेल तर मृत्यू आणि जन्माच्या चक्रातनं सोडव असं परमात्म्याला सांगावं. कारण मृत्यू तर येणारच आहे. मग पुढचा जन्मच नको असेल तर मग ह्याच जन्मात हे मागून घ्या की कुठल्या तरी जन्मातल्या पुण्याईचं फळ तो तुमच्या पदरामध्ये टाकल्याशिवाय निश्चितच राहणार नाही. त्यामुळे जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकायचं नाहीये, मला सोडव, याच्यामध्ये आपोआप आपण पुढच्या जन्माची तरतूद करून ठेवत असतो. कारण हा मृत्यू झाल्यानंतर पुढचं वाक्य तुमचं काय आहे, मृत्यू व्हायच्या आधी जन्म मृत्यूच्या चक्रात सोडव, म्हणजे पुढचा जन्म आहे हे निश्चित झालं. मग ही जन्मजन्मीची उतरंड किती काळ तुम्ही सांभाळणार आहात? कोणाच्याही बाबतीत हे किंवा मनुष्य प्राण्याच्या बाबतीतही हे सगळं अटळ सत्य असल्या कारणाने इतर सजीवांचा आपण इथे विचार करत नाही आहोत, आपण इथे फक्त मनुष्य प्राण्याचा विचार करतोय. कारण परब्रह्माची जास्त संलग्नता कोणाशी असते तर त्यांनी ह्या विकसित केलेल्या परफेक्ट मॉडेलवरती असते. त्यामुळे परब्रह्माची जोडणी आपल्याला जितक्या पटकन करता येते तितकीच ती इतर सजीवांना करून घेता येत नाही. कारण आपण मागच्या काही भागामध्ये बघितलंय की बुद्धिमत्तेचा प्रांत आहे, मनाचा प्रांत आहे, विचारांचा प्रांत आहे, वाचा आहे, दृष्टी तर आहेच आहे, पण ती दृष्टी नुसतीच थ्री डायमेन्शनल इफेक्ट बघण्यासाठी दिलेली नाहीये परमेश्वराने. त्याच्याही पलीकडे जाऊन अध्यात्मक अध्यात्माची उन्नती, आध्यात्मिक आयुष्याची उन्नती करून त्या पलीकडचं जे जग आहे, मग ते मिटल्या डोळ्या आडचं जग असो किंवा उघड्या डोळ्यांनी दिसणारं जग असेल, नुसतं थ्री डायमेन्शनल इफेक्ट मध्ये उघड्या डोळ्यांनी जे जग दिसतं तेवढंच जग अस्तित्वात नसतं. आणि अंतरंग शिष्यांना सद्गुरू ही शक्ती बहाल करत असतात की ह्या उघड्या डोळ्यांनी एकाच वेळेला हे त्रिमितीतलं जग पाहून सुद्धा त्या पलीकडच्या ज्या मिती आहेत त्या मितीतल्या जगाची सुद्धा तोंड ओळख किंवा ते जग पाहण्याची विकसित अशी दृष्टी गुरु प्रदान करत असतात. ते सगळं हे जे चालतं ना, ते अंतरंग शिष्याबाबत चालतं. म्हणजेच काय की गुरु आपल्यासारखाच शिष्याला तयार करत असतो, कारण कुठेतरी त्यालाही हे माहीत असतं की माझंही अस्तित्व संपणार आहे, ही जाणीव संपणार आहे, पण मी शाश्वत आनंदातनं आलेलो असल्या कारणाने शाश्वत आनंदामध्येच विलीन होणार आहे. पण या अंतरंग शिष्याची तेवढी तयारी आहे का? तर त्या तयारीसाठी गुरु हे सगळ्या गोष्टी करत असतात. त्याच्यासाठी आपण सारखे करती तात्काळ असंच मुळी गुरूंच्या बाबत म्हणून ठेवलेलं आहे ना. मग ते कोणाबाबत आहे? तुम्ही प्रापंचिक प्रश्न घेऊन गेलात तर तुमच्या तुम्हाला असं गुरु म्हणतील का की मी आपण सारखे करतो तात्काळ? नाही होणार. तिथे अंतरंग शिष्य लागतो आणि अंतरंग शिष्याची लक्षणं काय आहेत ते आपण थोडक्यात पाहिली आहेत त्याच्यामध्ये. मग बंकटलालाच्याकडे ती सगळी लक्षणं होती, त्या सगळ्या लक्षणांनी तो युक्त असल्या कारणाने गजानन महाराजांनी प्रथमतः दृष्टी त्याच्याकडे भिडवली आणि त्याला त्याच नजरेमध्ये त्यांनी बांधून टाकलं. म्हणून तर ते पिसं लागलं ना महाराजांचं बंकटलाला. नाहीतर तो व्यापारी आहे, तो परीक्षा करण्यात पटाईत आहे. तो ज्या वस्तूंचे व्यापार करतो त्या वस्तूंच्या परीक्षा करण्यात तर तो पटाईत आहेच, पण त्याच्या संपर्कामध्ये व्यापारासाठी जी काही माणसं येतात, जी गिरायकं येतात, त्यांचीही परीक्षा करण्यामध्ये तो पटाईत आहे. हा उपजतच गुण घरामुळे, व्यापार असल्यामुळे, घराण्यामुळे आलेला तो उपजत गुण आहे. मग त्या गुणाला जेव्हा काहीतरी वेगळं वाटतं तेव्हाच आपण म्हणू शकतो की सद्गुरू तिथं ठाव घ्यायला आलेले आहेत आणि ते क्षणात घडतंय. त्याला नाशिकहून निघाले, गाडी अमुक वेळेला पोचेल आणि मग मी त्यांना स्टँडवर घ्यायला जाईन, हे असलं काही नसतं ना. असलं माणसांच्या आयुष्यात असतं, असलं कमर्शियल गुरूंच्या बाबतीत असतं, असलं सप्ततारांकित अध्यात्माच्या बाबतीत असतं. खऱ्या अध्यात्माच्या बाबतीत ह्या गोष्टी संभवत नाहीत, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आता आपण म्हणतो अंतरंग, अंतरंग शिष्य, अंतरंग शिष्य. गजानन महाराजांनी व्यंकटलालाला काय प्रदान केलं होतं? तर अद्वैत वेदांत प्रदान केला होता, अद्वैत ज्ञान प्रदान केलं. आणि एका एकदा का एकाला एखाद्याला अद्वैत ज्ञान हे पूर्णांशाने आतमध्ये ठसतं, त्याच वेळेला सद्गुरूंची कृपा अशी काही होते की ते मोक्षमुक्तीचा अधिकारी त्या शिष्याला करत असतात. मोक्षमुक्ती ही मेल्यानंतर कधीच मिळत नसते. मोक्षमुक्ती ही तुम्ही देहात असतानाच मिळत असते. फक्त त्याला ती मिळण्यासाठी सद्गुरूंचा स्पर्श स्पर्श लागतो, खऱ्या गुरूंचा परिस स्पर्श लागतो.
आणि मोक्षमुक्ती हे काही सोप्या गोष्टी नाहीयेत. मग मोक्ष आमचे ते गुरु, मग त्यांनी आम्हाला सांगितलंय तुमच्या अंती आम्ही तुम्हाला मोक्ष देणार, मग तोपर्यंत आम्हाला काय वाटेल तसं वागायचा अधिकार आहे का? आता गुरूंचं लक्ष आहे ना, मग गुरूंचं लक्ष आहे म्हटल्यानंतर तुला डोळ्यामध्ये किती तेल घालून जपावं लागेल स्वतःला, ह्याचा विचारच कधी येत नाही. म्हणून व्यवहारामध्ये माणसं एक बोलतात आणि एक करतात. तेच गोष्ट माणसं परमार्थात मध्ये करायला बघतात, म्हणून तर परमार्थ हाती येत नाही. मग इथं भगवंतांनी जेव्हा परब्रह्म रूपाने, जेव्हा संत रूपाने अवतार कार्यामध्ये अवतीर्ण झाल्यानंतर अशा शिष्यांची निवड केलेली असते, तर त्यातल्या बंकटलाला सारख्या शिष्याला गजानन महाराजांनी अद्वैत सिद्धांताचं किंवा अद्वैताचं दान केलेलं होतं, किंवा त्याला तो सिद्धांत, तो वेदांत हा पूर्णपणे त्याच्या हृदयामध्ये ठसवला होता. म्हणजे काय, आपण पाहिलं याच्या आधीच्या कथनामध्ये की अद्वैत म्हणजे मीतूपणाची बोळवण झालेली असते. तिथे भगवंता तू आणि मी अशी वेगवेगळी आयडेंटिटी नसतेच ना मुळी. त्यालाच तर अद्वैत म्हटलं जातं. म्हणजेच एक समान एक सांधा जोडून घेणे, आणि तो इतका बेमालूमपणे जोडला जातो की ह्याच्यामध्ये हा गुरु कोणता आणि शिष्य कोणता हा फरकच करता येत नाही. अद्वैतामध्ये तो गुरु त्या शिष्याला इतकं काही सामावून घेतो की आत बाहेर त्या शिष्याच्या काही उरतच नाही, केवळ अंतरंग उरतं, ते सुद्धा गुरूंच्या अंतरंगाशी जोडलं गेलेलं असतं. आता अंतरंग गुरूंना असतं का? एकीकडे आपण म्हणतो की परब्रह्म कुठल्या तरी देहात अवतरित झालेला आहे, पण शेवटी हेही आपण म्हणू शकतो की त्या देहामध्ये जे अवतरित ज्या देहात झालेले आहेत त्या अस्तित्वामध्ये त्यांनी आतमध्ये जे काही ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये ते अंतरंग आहेच की. मग वाचा आहे, वैखरी आहे, सगळंच आहे ना तिथे. तिथे खूणपट्टी आहे ना प्रत्येक ठिकाणी. मग अवतारी पुरुषाला सुद्धा या सगळ्या प्रक्रियातनं जावंच लागतं. तसं जर नसतं तर स्वामींनी गजानन महाराजांना बारा वर्ष तपश्चर्या करायला का सांगितली असेल? ते सिद्धच होते की नाही? ते परब्रह्म स्वतःहून अवतरलं होतं, मग त्याला तपाची गरज काय? तर ती तपाची गरज काय, तर ज्या देहामध्ये वावरायचंय काही काळ, त्या देहाच्याही काही मर्यादा आहेत, त्या देहालाही काही आकृतीबंध आहे, त्या आकृतीबंधामध्येच राहून समोरच्या संपूर्ण शिष्य परिवाराला किंवा महासमुदायाला जे काही प्रबोधन करायचे, जे उद्बोधन करायचे, त्यासाठी चमत्कारांचा आश्रय घ्यायचाय फक्त लोककल्याणासाठी. माझं महत्व वाढवण्यासाठी मला चमत्कार करायचे नाहीत हे सद्गुरूंना पक्क माहिती असतं.
परमार्थ मार्गाकडे लोकांना वळवण्यासाठीच सद्गुरू चमत्कार करत असतात. चमत्कार चमत्कार आपण ज्याला म्हणतो ते त्यांच्या दृष्टीने अध्यात्मातलं अतिशय प्रगत असं विज्ञान असतं. त्या विज्ञानाचे निकष, त्या विज्ञानाच्या व्याख्या, त्या विज्ञानाचा विषय आपल्या आवाक्याबाहेरचा असल्या कारणाने त्यांच्यासाठी जे अतिशय सहज सोपं असं ते अध्यात्म विज्ञान आहे, त्या अध्यात्म विज्ञानाची आपल्याला जाणीव नसते, चुणूक नसते, त्याच्या अस्तित्वाचा तर ठाव ठिकाणाही नसतो. म्हणूनच सद्गुरू जेव्हा चमत्कार करतात तेव्हा माणसं भुलतात का त्या चमत्काराला? कारण जे आपल्याला शक्य नाहीये ते तिथं काहीतरी घडतंय आणि ते क्षणात घडतंय. दोन तास वाट बघा, तीन तास वाट बघा, तीन वाजून वीस मिनिटांनी चमत्कार करू, अशी भानगड तिथे नसते. बोल बोलता समोर घडतंय सगळं. त्याची चुणूक महाराजांनी जेव्हा तो तुंबा पितांबराला त्या ओढ्यामध्ये, त्या नाल्यामध्ये बुडवायला सांगितला आणि त्याच्यामध्ये जेव्हा स्फटिका समान निवळ शंख पाणी तयार झालं किंवा ते निर्माण झालं किंवा त्याच्यामध्ये साठलं, तो पितांबराच्या दृष्टीने, पितांबर शिंप्याच्या दृष्टीने तो चमत्कारच आहे की. <clears throat> पण महाराजांच्या दृष्टीने तो चमत्कार होता का? मग त्यांनी काय केलं की जे पंचमहाभूतातलं जलतत्व आहे ते जे जलतत्व ते या देहामध्ये पण अवतरित झालेलं आहे, कारण देहाचा आकृतीबंध घेऊन महाराज प्रस्थापित झालेले आहे. मग त्या पंचमहाभूतांना मधल्या जलाला आणि या शरीरातल्या जलाला एकत्र करून ते जे सृष्टीच्या अंकावरती, म्हणजे आपण म्हणतो त्या जमिनीवरती ते जे जल वाहत आहे, ते जे खराब केलंय त्याला फिल्टर करणं त्यांना अशक्य होतं का? आज आपण घरोघरी फिल्टर लावलेले आहे, मग आपण असं म्हणू का आम्ही ते जल शुद्ध केलं, हा एक चमत्कार आहे? नाही ना. त्याच्यासाठी ते डिव्हाइस काय काम करते हे आपल्याला माहिती आहे. पण हे जेव्हा न दिसणारं डिव्हाइस आहे त्या डिव्हाइस मध्ये काही फेरफार करून जेव्हा ही मंडळी हा चमत्कार करत असतात, गढूळ पाण्याचं शुद्ध पाणी करणं. आता एखादा शाळेत जाणारा मुलगा सुद्धा जो विज्ञान शिकतोय थोडंफार, तो असं म्हणू शकतो ना, अहो त्यात काय म्हणे पाण्यात तुरटी फिरवली तरी पाणी स्वच्छ होतंय.
हा त्याच्या दृष्टीने चमत्कार नाहीये, पण काही हजारो वर्षापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी चमत्कार ह्या खात्यामध्येच होत्या की नाही, कारण शोधच कसले लागले नव्हते. मग महाराजांनी पंचमहाभूतातल्या जलतत्वाला आणि स्वतःच्या शरीरातल्या जलतत्वाला आणि निसर्गामध्ये विहरतंय ते जलतत्व त्याला कुठंतरी काहीतरी एकत्रित करून त्याच्यावर संस्कार करून त्या तुंब्यामधलं, त्याला घट म्हटलंय ना त्यांनी, मग त्याच्यामध्ये आकाश तत्व पण आणलं, पृथ्वी तत्व पण आणलं, अग्नी तत्व पण आणलं, कारण शुद्ध करायला अग्नी तर लागतोच. मग तिथे जलाला उकळ्या फुटलेत का, वाफा आलेत का, हे असलं काही नव्हतं. शुद्ध, शांत, थंड, स्वच्छ जल निर्माण झालं ना. म्हणजेच पंचमहाभूतांना साह्यभूत करून जे काही घडवलं गेलं त्याला लोक म्हणतात चमत्कार. ते अध्यात्मातलं अतिशय प्रगत विज्ञान आहे. आणि सद्गुरु कृपेची प्राप्ती करूनही कोणीही अंतरंग शिष्य हे चमत्कार करू शकतो, पण कोणताही सद्गुरू आणि अंतरंग शिष्य हे दोन्हीही या चमत्काराच्या विरोधात असतात. कोणताही अंतरंग शिष्य सिद्धींच्या मागे लागत नाही. कोणताही अंतरंग शिष्य गुरूंना सिद्धी द्या असं म्हणत नाही, ते मागतच नाही. कारण जेव्हा अद्वैत सिद्धांताचं दान गुरु त्याच्या पदरामध्ये टाकतात, अद्वैत वेदांताचं दान पदरात टाकतात, तेव्हा त्याला पक्क माहिती असतं की ही सिद्धी, हे चमत्कार हे क्षणिक असतात आणि सिद्धी ह्या वाटमारी करणाऱ्या असतात. म्हणजेच तुमची अर्जित साधना, तुमच्या सद्गुरूंची कृपा ह्याच्यामध्ये कुठेतरी घट करण्याचं काम हे सिद्धींचं असतं. कारण एकदा का सिद्धींचे तुम्ही अंकित झालात की तुमची आतली प्रगती आपोआप थांबते. हे आतलं व्यवहारातलं उदाहरण म्हणजे कोणताही कामधंदा न करता तुम्हाला चारी ठाव दोन्ही वेळाला जेवण मिळायला लागलं, अन्न वस्त्र मिळायला लागलं, सगळ्या एन्जॉयमेंट पण मिळायला लागल्या, तर कोण कशासाठी कष्ट करेल किंवा पैसा कमवेल? आणि मग त्यावेळेला होतं कसं की त्याला कशाचीच भान राहत नाही की काय चाललंय आपल्या आजूबाजूला, आपलं चाललंय ना ठीक आहे. मग तिथं कुठेतरी शारीरिक लेव्हलवरती आपण म्हणतो रोगांचा प्रादुर्भाव शरीरामध्ये होतो, कारण सुखलोलूप आयुष्य आहे, कष्ट न करता मिळा मिळतंय. सिद्धींचं असंच आहे की सिद्धी तुम्हाला जे तुम्ही म्हणाल ते हवं ते समोरच्यासाठी वाटेल ते करून द्यायची क्षमता बाळगतात, आणि ते जेव्हा तुम्ही त्यांना कामाला लावता तेव्हा आपोआपच त्या सुखलोलुपतेसारखं तुमच्या आतमधलं जे आध्यात्मिक विश्व आकाराला आलेलं आहे सद्गुरु कृपेने, त्याचा कुठे कुठेतरी ऱ्हास व्हायला सुरुवात होते. आणि मग अध्यात्माच्या मार्गावरनं अशी माणसं अनंत जन्म कुठेतरी गडगडत जातात. म्हणून अंतरंग शिष्याला हे पक्क ठाऊक असतं की ह्या सगळ्यामध्ये काही एक अर्थ नाहीये. बंकटलाल हा तसा होता आणि त्याची परीक्षा महाराजांनी माघवद्य सप्तमीच्याच दिवशी केली होती. आपण म्हणतो की बंकटलालांनी परीक्षा केली की हा कोणतरी योगी आहे, उलटा आहे. महाराजांनी परीक्षा केली आणि महाराजांनी त्याला त्या क्षणी जवळ केलेलं. आणि ते बंकटलालांचा उल्लेख महाराजांच्या चरित्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रसंगामधनं आलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की महाराजांचा आणि बंकटलालाचा सहवास हा बऱ्याच काळापर्यंत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात घडलेला आहे. पण मग अंतरंग शिष्य असला तरी सुद्धा काय गुरुला ऑर्डर नाही सोडत की आता या खुर्चीत बसा, आता पाणी प्या, आता चहा प्यायची वेळ झाली, असलं काही नसतं. कारण मुळातच महाराज हे परब्रह्म असल्या कारणाने आणि त्यांची काळावर सत्ता चालत असल्या कारणाने घड्याळाच्या टाइम टेबलवर कोणतीही गोष्ट करण्याची त्यांना आवश्यकताच नव्हती. त्या पद्धतीची दिनचर्या सांभाळायची सुद्धा त्यांना काहीही आवश्यकता नव्हती. मग आपण असं म्हणू शकतो का की कोणती दिनचर्या होती महाराजांची? तर त्यांची दिनचर्या अशी कोणती विशेष नव्हतीच. मग त्याच्यामध्ये दासगणूंनी त्यांच्या दिनचर्येविषयी काय सांगितलंय? तर दासगणू म्हणतात की कधी करावे मंगल स्नान, कधी हाळात जाऊन. आता हाळात जाऊन म्हणजे कुठे? तर पूर्वी घरोघरी अंगण्यामध्ये किंवा पुढच्या अंगणामध्ये हौद असत पाण्याचे. ते कशासाठी? जनावरांना पाणी प्यायला किंवा जे पाण्याचा इतर कारणासाठी जो उपसा करावा लागतो, कपडे धुणं आहे, भांडी घासणं आहे किंवा आणखीन वैयक्तिक स्वच्छतेसाठी करायचा पाण्याचा उपयोग आहे, त्याच्यासाठी ते हौद बांधलेलं असत, त्याला हाळ असं म्हटलं जायचं. तर कधी करावे मंगल स्नान, कधी हाळात जाऊन, तिथेही जाऊन महाराज आंघोळ करत असत. काही तुमचा अभिषेक, उठणं, अत्तर, तेल, साबण ह्या काही नकोय मला, मी तिथेही जाऊन आंघोळ करीन. कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. म्हणजे एकीकडे आपण बघितलं तो तुंब्यातला पाण्यातला चमत्कार पाण्याचा, पण तरी सुद्धा कधी कधी गढूळ जलाचं पण प्राशन महाराज करत असत. याचं कारणच आहे, जलतत्व जलतत्वाला जर प्यायला लागलं तर तिथे गढूळ, निर्मळ, सुगंधी आणि दुर्गंधी अशा जलाचा कुठेतरी काही कॅटेगरी उरते का? जल जलाला पितय. लक्षात घ्या, याच्या मागचा अर्थ काय आहे तो. जल जलाला म्हणजे पाणी पाण्याला पितय, अग्नी अग्नीला भक्षतोय, वायू वायूचं भक्षण करतोय, माती मातीलाच खातीये.
आणि आकाश आकाशामध्येच सामावलं जातंय किंवा आकाश आकाशालाच गिळतंय, ह्याच्या मागचा अर्थ समजून घ्या, तेव्हा आपल्या लक्षात येईल की अवतारी पुरुष नेमका काय असतो. मग कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे, त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा, प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. वारा त्याची लहर येईल तसा विहरत असतो, त्याची गती मर्यादित करणं आपल्या हातात असतं का? नसतं. पंख्याचा रेग्युलेटर लावून आपण ती पंख्याची गती मर्यादित करू शकतो. मुळात पंख्यातनं वारा येतो हीच हास्यास्पद कल्पना आहे की नाही. वारा त्या यंत्रामुळे हलतो, आपल्याला वाटतं आपण वारा नियंत्रित करतो. पण महाराजांच्या बाबतीत कसं होतं की प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी, चिलिमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी, नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. ते कौतुकच होतं ना, की ते व्यसनाधीन होते का, गांजेकस होते का? तर लोक काही म्हणू देत त्याला, पण वास्तविक हे सत्पुरुष या सगळ्या गोष्टींचा आधार एवढ्यासाठीच घेतात की काही लोक या अवताराला वचकूनच जवळ जायला बघत नाही.